आपण अनेकदा आपले कपाट कपड्यांनी भरलेले पाहतो आणि ह्या कपड्याने भरलेल्या कपाटामध्ये करायचं काय तर याचा विचार पडतो आणि अशाच भरलेल्या कपाटांना रिकामं करून आपल्याला नवीन कपडे घ्यायचे असतात, कारण अनेकदा आपल्याला अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये नवीन कपडे घालायचे असतात. परंतु जे जुने कपडे आहेत त्याचं करायचं काय आणि ते खराबही झालेले नसतात म्हणून फेकूनही देता येत नाही. तर अशाच कपड्यांसाठी आपण द इंडी थ्रिफ्टला भेट देऊ शकतो आणि इंडी थ्रिफ्ट ही काय संकल्पना आहे जाणून घेऊया मीना सिल्वा सिलगावकर यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मीना शेलगावकर. आम्ही एका एन जी ओसाठी काम करतो. तिथे पर्यावरणाच्या संबंधात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींवर काम करतो. तेव्हा असं लक्षात आलं की चांगल्या कपड्यांचं, विशेषतः फॅशनेबल कपड्यांचं प्रॉडक्शन खूप जास्त आहे, पण त्या प्रमाणामध्ये त्याचं रिसायकलिंग होत नाही. ही नवीन पिढी फॅशनच्या नावाखाली चांगले महागडे कपडे विकत तर घेते, पण थोड्याच दिवसांनी किंवा फार कमी वापरून ते तसेच पडले राहतात. तर अशा कपड्यांचा पुन्हा वापर कसा होईल याबद्दल आम्ही चर्चा करत होतो आणि त्या चर्चेतनं असं निष्पन्न झालं की आपण एक थ्रिफ्ट स्टोअर सुरू करावं. त्यातून आमचं हे इंडी थ्रिफ्ट स्टोअर सुरू झालं आहे. आता पर्यावरणाला आपण यामुळे कशी मदत करू शकतो? तर आपण जर कपडे तयार करण्याची पूर्ण प्रोसेस बघितली तर आधी आपण कापूस लावतो. त्या कापसामध्ये चांगली वाढ व्हावी म्हणून खूप सारे पेस्टिसाइड्स वापरतो, फर्टिलायझर्स वापरतो. त्यामुळे आपण आपली जमीनही दूषित तर करतोच, पण त्यासोबत लोकांनाही त्याचा त्रास होतो. त्याच्यानंतर त्या कापडापासून कापड तयार होतं. तर कापड गिरण्या त्याच्यासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरतात, त्यामध्ये वेगळे कलर्स वापरतात, डाईज वापरतात. या सगळ्यामध्ये हेवी मेटल्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं. आणि हे सगळं वेस्ट वॉटर जे आहे किंवा जे रॉ मटेरियल न यूज केलेलं, जे वेस्ट झालेलं आहे, ते सगळं कुठल्या तरी पाण्यामध्ये सोडलं जातं. त्याच्यामुळं परत जमीन आणि आजूबाजूचं पाणी आणि ते झिरपून तिथलं पण सगळं दूषित होतं. आता एवढं सगळं करून जो कपडा तयार होतो त्याचं प्रॉडक्शन इतकं जास्त आहे, पण त्या मानाने त्याचा पूर्णपणे वापर केला जात नाही. आणि नवीन कपडे तर क्वालिटी चांगली असते, लवकर फाटत नाहीत, आजकाल रंग जात नाहीत. तर असे जे पार्टीवेअर जे आधी वापरलेले कपडे आहेत ते आम्ही अत्यंत कमी किमतीमध्ये या दुकानामध्ये सेल किंवा रेंटसाठी ठेवलेले आहेत आणि त्याचा लोकांनी पुरेपूर फायदा घ्यावा असं आम्हाला वाटतं. आता लोक म्हणतील तर आम्ही तर कपडे वापरलेले देतोच गरजू व्यक्तींना, पण त्यामध्ये देण्याची भावना आहे. तुम्ही त्यांना पाहिजे आहे म्हणून देत नाही, तुम्हाला नको आहे म्हणून तुम्ही देत आहात. पण दुकानामध्ये एक पाच पैसे खर्च करून जेव्हा आपण एखादी वस्तू घेतो तेव्हा तो विकत घेण्यातला आनंद त्या व्यक्तीला होत असतो. तर असे व्यक्ती जर फॅशनेबल कपडे कमी किमतीत असेल आणि लोकांना ते विकत घेण्यामधनं, ज्या लोकांना अर्थात त्याची परवडणाऱ्या किमतीमध्ये आहे अशा लोकांना वाटत असेल तर त्यांच्यासाठी हे दुकान उघडं आहे. आम्ही इथे कपडे डोनेशनमध्ये घेतोही आणि कमी किमतीमध्ये विकतोही. आता ह्याच्यातून जो काही प्रॉफिट होईल तो प्रॉफिट आम्ही एन जी ओच्या विविध कामांसाठी खर्च करतो. तर जरूर आमच्या इंडी थ्रिफ्टला भेट द्या. दुकानाचा पत्ता आहे Indie Thrift, shop number zero zero one, Arunoday apartment, Tajshree होंडाच्या समोर, खामला रोड, देवनगर, नागपूर.